काय करता, सध्याच्या सरकारला प्रचंड महागाईनं सामान्य माणूस होरपळला आहे. त्यामुळे अबकी बार 400 पार नाही तर 150 पारही होणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया शिर्डी नजीकच्या सावळीविहीर येथील नागरिकांना दिली आहे. विद्यमान खासदार कधी दिसले नाही असं सांगत आम्ही केंद्र सरकारच्या धोरणावर नाराज असल्यानं आता त्यांच्या विरुद्ध उमेदवाराला विजय करणार असा सूर सामान्य मतदारांमधून येत आहे.
सभेची निवडणूक आहे ही अत्यंत देशाच्या दृष्टीने अतिमहत्वाची असल्यामुळं देशामध्ये इतके ह्या मोदींनी इतकी वाईट परिस्थिती करून ठेवलेली आहे. घरामध्ये चार चार मोबाईल, दोन दोन चार चार गाड्या, त्याचं पेट्रोल, त्याचे खर्च, इतकी महागाई बोकळून ठेवलेली आहे की घरामध्ये प्रत्येक माणसाला जीवन जगणं असह्य झालेलं आहे महागाईमुळं. आणि कोणत्याही परिस्थितीत ह्या देशामध्ये ह्या मोदीचं सरकारचं वाटोळं झालं पाहिजे आणि दुसरी व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. अशा स्थितीमध्ये प्रत्येक प्रत्येक घरातला माणूस बेचैन झालेला असल्यामुळं ही निवडणूक देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून मोदीच्या विरोधात वाकचौरे साहेब यांनाच कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आणायचं चंग बांधलेला आहे.
नाही, महागाई वाढली आणि मग बरेचसे पोरं मोकार हिंडत, त्यांना कामधंदे नाही, काय नाही, शिकून सवरून उपयोग नाही. याच्यासाठी म्हणजे थोडा बदल पाहिजे. आपल्या मोदी साहेबाच्या विरुद्ध पार्टी पाहिजे ना आपल्याला.
माझं नाव लक्ष्मण सदाशिव वालेकर, आशिव खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधी बरोबर होतो. मी शिवसेनेचा आहे आणि काँग्रेसचा आहे. या तीन शरद पवार तिघांची आघाडी असल्यामुळं मी त्यांच्याबरोबर आहे. मला वरून राहुल गांधी बसून आदेश आलेला आहे, वाघचौरे साहेबांना निवडून आणायचं, त्यांच्याबरोबर कंटिन्यू राहायचं. राहुल गांधी बरोबर मी 5 महिने होतो भारत जोडो न्याय यात्रा बरोबर. त्याच्यामुळे मी वाघचौरे साहेबांबरोबर 15 दिवस झाले कंटिन्यू 24 तास त्यांच्याबरोबर रात्रंदिवस. सरकार आहे ना, ते ही सरकार काँग्रेसची सरकार आहे, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी हे देश वाचवायला निघले, काही देश इकायला निघले. ही पहिली सरकार आहे ती इकायला निघली. त्याच्यामुळे आता हे देश वाचवायचा म्हणून ही तिघांच्या आघाडी झाली सरकारची. तेव्हा त्यांच्याबरोबर लोक जनता भेटू राहिली. तेव्हा हे वाकचौरे साहेबांना भरमताने विजय करतील लोक. राष्ट्रवादी काँग्रेस लोक सगळे पक्षाचे एक झाले, सगळे आनंद वाटतोय. तेव्हा शिर्डी मतदारमधले साहेब विजय होतील. ते म्हणले होते अच्छे दिन येईन, अच्छे दिन. आता अच्छे दिन नाही, ही नंगडशाही होईन, हुकुमशाही होईन. ही सरकार म्हणले ना त्या 400 पार, आता 400 ने 150 पार नाही व्हायची. आता आता काँग्रेसचे सरकार येणार आहे, राष्ट्रवादी शिवसेना उद्धव ठाकरे महाराष्ट्रात आता हे तडीपार होणार आहे.
ही सरकार आहे ना तडीपार आता. हे आता नाही दमदाटी करू राहिली, हुकुमशाही करू राहिली, आमच्या पार्टीत या म्हणून दमदाटी करू राहिले, त्याच्यामुळे झाले काळा बाजारी. सीडी लावली, जप्ते तुमच्याकडे असे तसे बोलताय, त्याच्यामुळे ते म्हणते आमच्या पक्षात या, नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू, दमदाटी करत्या, म्हणजे तुम्हाला राजीनामा द्यायला लागेल ना. उडी दमदाटी आहे, हुकुमशाही. त्याच्यामुळे ही सरकार आली ना, हे फार भीक मागायला लावतील. हो बोलले होते अच्छे दिन, अबे अच्छे नाही, भीक नाही वागाडे वाढायचे आता. हा उचूक मतदान होणार नाही असे. हे आंबेडकर महाराज नाही ना हुकम मतदान करायचं, हे सगळ्याला हक्क आहे.
काय सांगा ना आपलं?
हे मतदान व्हायला नाही गेलं पाहिजे, मतदान हे होणार. वाघचौरे साहेबांना मतदान होणार, राष्ट्रवादी शिवसेना. आता या सरकार म्हणले होते ना आम्ही आजचे दिन 15-15 हजार रुपये खात्यावर येते, एक एक रुपया नाही आला. हे 2-2 हजार रुपये दिले शेतकऱ्याचे. गॅस टाकी झाली 1200 रुपयाला, पेट्रोल झाले हा 100 रुपये, 110 रुपये पेट्रोल झालं, डिझेल झाले 100 रुपये, सगळे महागाई. जीएसटी लावली, कपडे घेतले ना कपडे याच्यावर जीएसटी लावली, सगळे महागाई, सगळं ऑनलाईन झाल्यामुळे ना फजिती झाली लोकांची. हे म्हणले ना काँग्रेसने 17 साल काय केलं नाही, काँग्रेसच्या काळात लोक दीन होते, काँग्रेसची दीन आहे म्हणून बरे सुखी आहे आम्ही. आता ही सरकार आली ना 10 वर्षात आम्हाला फार भीक मागायची बारी आणली, फार महागाई झाली जनता. लोक कांद्याला भाव नाही, मालाला भाव नाही, माहिती का, सगळे महागाई केली एकदम. लोकांना काम नाही. हे म्हणले 10,000 नोकरी देऊ, आमका देऊ, हा 3-3 हजार नोकरी देऊ, एक नाही. हा गरिबांना पैसे वाटू, आमका देऊ, सवलती देऊ, काही नाही ना. लोकांना घरकुल देऊ, घरकुल नाही, काही नाही. सगळे महागाई केली सरकारने. जनता, मी ना राहुल गांधी बरोबर 15 राज्य हिंडलो, 15 राज्यात लय आदिवासी लोक आहे, गरीब लोक आहे. ते आता ही सरकार गरीब लोक आदिवासी लोकांची जमीन घेऊन राहिली, जमीन त्यांची जमीन घेऊन हुकुमशाही लावून राहील त्याच्यावर. बरोबर म्हणते तुमची जमीन नाही. हे देशाचे आदिवासी हे मालिक आहे. आणि सिटीतले लोक जे खेड्यात आणा ना आदिवासी समाजामध्ये, आमच्या अकोल्या भागात, अकोल्या भागातले लोक दिल्लीला न्या, असं करा ना, मग राहून द्या ना. किती भारी काश्मीरमध्ये बर्फ पडतो, इथं आमच्या भंडाऱ्याला पाऊस पडतो, पाणी पडत, भंडारा पाणी भरल्यामुळं 100 राज्य गावाला पाणी पाजित असं आहे, त्याच्यावर गाव जगलेले आहे. हे काँग्रेसच्या काळात धरण झालेले आहे आमचं. आता हे सरकार आली 14 मध्ये, आजच्या दिन मोदी सरकार आली, तिने काय केलं 10 वर्षात, काय केलंय असं दाखवा ना, किती महागाई केली. हा जनताला नोकऱ्या नाही, तो बोलन त्याच्या मागे घरी सोडी लावली, शिडी लावली, उचकून वर आली असं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय शिवसेना. बाळासाहेब ठाकरे पाटलांचा विजय असो, वाघचौरे साहेबांचा विजय असो.
साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.